कापसी खुर्द ग्रामपंचायत ग्रामसेवकांच्या मनमानी कारभारा विरोधात सरपंच आक्रमक. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील कापसी खुर्द गुंफा ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक विशाल वडजे यांच्या मनमानी कारभाराला विरोधात सरपंच सौ शांताबाई मारुती कापसे यांनी थेट मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्ज केला आहे. ग्रामसेवक वडजे यांच्यावर बदली होऊनही पदभार न सोडणे, आर्थिक गैरव्यवहार आणि विकास कामामध्ये अडथळे आणल्याने असे गंभीर आरोप आहेत. याशिवाय या प्रकरणाची शहानिशा करणाऱ्या पत्रकारांना धमकावल्याचा आणि त्यांचा अपमान केल्याचा आरोपही समोर आला आहे. ग्रामसेवकांवरील प्रमुख आरोप: बदलीनंतरही पदभार नाही. ग्रामसेवक विशाल वडजे यांची बदली होऊनही ते नवीन ग्रामसेवक सेविका श्रीमती RG Tompe यांना पदभाराचा ताबा देत नाहीत.
मी या शेताकडे जात आहे, तिकडून वापस जात आहे. त्या गावामध्ये पडलो. या ठिकाणी गाव कापसी होय, कापसी गाव, लोहा तालुका, नांदेड जिल्हा.
19 जून 2025 रोजी गटविकास अधिकारी, पंचायत समिती लोहा यांनी काढलेल्या बदली आदेशाचे हे थेट उल्लंघन आहे.
या ठिकाणी दोन्ही पडला बघा पाण्यात. शेताकडे जाणं येणं फार इकडे होत आहे बघा मधून.
सतत गैरहजेरी आणि विकास कामांना खीळ.
कुठं तर गाव कसं नाही रस्ते नाही. एक विचार करायला आता कोणी बी आता मिळणार झाला या गावात.
सरपंच सौ शांताबाई मारुती कापसे यांच्या म्हणण्यानुसार विशाल वडजे गावात सतत गैरहजर असतात, ज्यामुळे गावातील विकास कामे थांबली आहेत.
हा, भरपूर तर निधी आलेले आहे. निधी कुठं तरी काय केलं, करतं दूध घरात करतो, 4 महिने गावात कोण नाही केलं.
त्यांच्यावर गावात राजकारण आणि ठेकेदारी करत असल्याचाही गंभीर आरोप आहे.
हा, गावामध्ये कोणाच प्रकारचं कुठंच रस्ता नाही बघा.
आर्थिक गैरव्यवहार आणि सभांचा अभाव गेल्या 4 महिन्यापासून त्यांनी.
नाली स्वच्छ नाही, कुठं पाणी नाही, कुठंच काय नाही, फक्त पाणी. हा.
गावामध्ये रस्ता कोण होत नाही?
आता रस्ते बघा गाववाले.
येऊ जेपर्यंत हे कुलूप लावत आहे.
मी सरपंच आहे.
मी सरपंच प्रतिनिधी या नात्याने
हां.
आणि गावकऱ्याच्या आणि सदस्याच्या सदस्याच्या.
गावकऱ्याच्या सहमतीने हा आणि सर्व सदस्याच्या सहमतीने गावातील ग्रामपंचायतीचे नवीन ग्रामसेवकाचे तोर.
कुलूप लावलं, चाबी असं दाखव. हां हां, ठीक, चला, ओके.
आमचा हे दैनंदिन रोजचा हे रस्ता आहे. लोहा तालुक्यात सगळ्यात गलिच्छ रस्ता हा झालेला आहे. दररोजच्या वाहतुकीसाठी, लेकरांच्या शाळेसाठी हा रस्ता सुधारावा हे प्रयत्न आहे त्या सगळ्या लोकांचे, पण याच्या प्रतिसाद कोणी देत नाही. हा शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन हा रस्ता सुधारण्याचा प्रयत्न करावा. हे आमची वाळकी खुर्दच्या
या गावाला निधीच आला नाही. हा, आला नाही. हा, माझं म्हणणं आहे. हो. नाही नाही, अहो निधी आलेला काम केले ना साहेब. वरी दलित वस्तीमध्ये 3 रस्ते केले. नाही नाही, इकडं या गावात आला नाही, तिकडे वस्तीमध्ये आला, तिकडे निधी काम केले. हा? 30 लाखाचा आला.
या संदर्भात आहे की बाबा गावातील जे अतिक्रमण झालेत, वटी म्हणा सगळं काढणे आणि नमुना नंबर 8 प्रमाण जे जे ज्याची मूळ जागा आहे ती जागा त्याला सोडून बाकीची जी अतिक्रमणमध्ये आहे ते काढून मुख्य रस्ते करण्याचा आम्ही एक असा एक ठराव घेतला होता.
कापशी या गावचे सरपंच?
हो, कापशी नाही, प्रतिनिधी मी, सरपंच म्हणून नाही.
सरपंच कोण आहे?
सरपंच आमची भावजोई.
तुम्ही प्रतिनिधी आहे.
हा, मी प्रतिनिधी आहे ना त्यांना बरोबर.
सरपंच का आले नाहीत? एवढी गावाची समस्या आहे.
सरपंच नाही. हो, सरपंच थोडे बाहेर गेले. नाही, पण अचानक आले ना तुम्ही तरी असं कुठं काय थोडं सांगून आले.
समस्या आहे गावातल्या लोकांची. सरपंच सरपंचांनी पूर्ण ग्रामसेवक तिघाची मिळी भगत करून.
हा. नाही, मिली बघत असं कुठलंच काय आमचं काय एक रुपयाचा अफरातफर किंवा भ्रष्टाचार कुठलाही काय नाही. जे कामं झाले लिगली कामं झालेली आहेत. हो, आणि निधीच आमचा कुठला येते 15 वित्त आयोगाचा निधी आहे.
तुम्ही केलो म्हणल्यास त्या ठिकाणी चांगले काम कोणते कोणते?
हा. चांगले काम आपण वस्ती वार्डमध्ये 4 रोडा केलेले आहेत हा. आणि लाईटचे कामं केले आहेत, पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पण आता गुत्तेदार जलजीवनच्या मार्फत विहिरीचं काम झालेलं आहे, बोरचं ह्याचं पाईपलाईनचं काम झालेलं आहे, पण त्याला निधी उपलब्ध नाही. त्याला वेळोवेळी जरी म्हणलं त्या गुत्तेदारला तर तो म्हणतो आम्हाला गव्हर्नमेंटचा निधी उपलब्ध झाला नाही, आम्ही काही काम करू शकत नाही. गावातली टाकीची समस्या आहे, ते टाकीची जलजीवनमध्ये तशीच राहून गेलेली आहे. असे अनेक प्रश्न आमचे असेच प्रलंबित राहून गेलेत. आणि गावातला फक्त निधी आला होता ते दोन वेळेस दिला होता, ते निधी तिथंच वापरला गेला आहे. गावात कुठलाच निधी आला नाही आणि दिला नाही. यावेळेस आता नवीन आमदार साहेब आम्हाला बोललेत, बाबा तुमच्या कामासाठी आम्ही निधी देऊ. त्या संदर्भात निधी दिल्याच्या नंतर आम्ही अतिक्रमणचं हातावर घेऊन जे होईल तेवढं आम्ही दोन साईडनं नाल्या काढून गावचा एवढा रस्ता करण्याचा आमचा एक मानस आहे. हे गावातील सगळ्या जनतेकडून मी एवढी अपेक्षा करतो, त्यानं मला या रस्त्याच्या संदर्भात, नालीच्या संदर्भात सगळ्यांना मला सहकार्य करावं. मी रस्ता करायला खंबीर आहो. कोण्या हातीत हे रस्ता होणारच आहे आणि होईलच एवढी अपेक्षा करतो आणि मी दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी ग्रामसेवक
या ठिकाणी ग्रामसेवकाची बदली होऊन जवळपास 17 तारखेला त्यांची बदली झालेली आहे. तेव्हापासून नवीन ग्रामसेवक मॅडम टोंपे मॅडम हे रुजू झाले आहेत. ते काही कारणास्तव किंवा काय त्याची काय अडचण आली की त्याने ते चार्ज द्यायला तयार नाही.
टोंपे मॅडम गावाला भेट देऊन गेले?
हो, मग गावात आल्या, चार्ज त्याने रुजू झाल्या.
गोविंद सटवाजी रेडे, लोहा तालुका अध्यक्ष, सामाजिक संघटनेचा लोकस्वराज्य आंदोलनाचा तालुका अध्यक्ष या नात्याने की एक बांधिलकी म्हणून माझं इथले काही जे काही कामाचे विकास कामाचा विषय असेल की मागील सरपंचाने मला एक 8-10 दिवसाखाली सरपंचासोबत माझी एक चर्चा झाली की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझ्या कानावर विषय होता की सदरील ग्रामसेवक विशाल वडजे यांची गटविकास अधिकारी यांच्याकडे गावातल्या ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून की माननीय सौ शांताबाई मारुतराव कापसे यांनी गावातल्या लोकांचे जे जे प्रश्न सुटत नसल्यामुळे आणि ग्रामसेवक गावाचा सचिव असतो आणि प्रशासकीय माहिती सर्व ग्रामसेवकाला असते. मग इथं ग्रामसेवक साहेब जर गावात येत नसतील वेळेवर, कारण त्याचं कर्तव्य आहे, तर ग्रामसेवक जर 4-4 महिने जर गावात येत नसेल तर त्याचं गावामध्ये मासिक सभा घेतली नाही आतापर्यंत सचिवानं, आणि ग्रामसभा बी लावली नाही. आणि ग्रामसेवक येऊन एक घंटा येऊन धाब्यावर हॉटेलवर जर येऊन बसून जर गावामध्ये जर राजकारण करत असतील, ही खेदाची गोष्ट आहे. आणि प्रशासन म्हणून त्याचं एक कर्तव्य असते, त्यांना अनुभव असते. सरपंचाला काय तेवढं कुठलं काय तेवढा अनुभव नसते गावातला. सरपंच किती केलं तर नवीन असतात, त्यांना माहिती नसते, कायद्याचं ज्ञान नसते. त्याच्यामुळं एक जसं महाराष्ट्राच्या धर्तीवर राज्यपालाचं जे कर्तव्य असते तसं ग्रामसेवक म्हणून गावामध्ये त्याचं एक राज्यपालाची भूमिका असते. आणि प्रत्येक वेळेस ग्रामसेवकांना मी एक तालुक्याचा सामाजिक शोषणमुक्त समाज निर्मितीसाठी काम करतो. सरपंचाने मला बोलून घेऊन सांगितलं की एक तुम्ही एक समाजाचं चांगलं कार्य करता वेळोवेळी, एक तुम्ही माझ्यावर विषय कानावर घातला होता. त्यानंतर मी ग्रामसेवकाची बदली केली म्हणून त्यांनी सरपंचांनी सरळ सरळ सांगून टाकलं आणि गटविकास अधिकारी यांना एक जवळपास 15 दिवसाखाली निवेदन दिलं, अर्ज दिलं की आम्हाला हे ग्रामसेवक आमच्या गावात काम करत नाहीत आणि हुलर्जीने वागतात आणि मासिक सभा घेत नाहीत, ग्रामसभा घेत नाहीत आणि गावामध्ये मेंबर फोडायचं काम करतायत. आता एक अशी कंडिशन झालेली आहे की ग्रामसेवक जर गावामध्ये येत नसेल तर मग प्रशासनानं गावाचा विकास कसा करायचा, एवढं शासन गांभीर्य घेत आहे. आणि ग्रामसेवकाचं कामच आहे गावामध्ये एक 4-2 लोक हाताखाली घ्यायचं, याच्या संग मिलीभगत ठेवायची, त्याच्या संग मिलीभगत ठेवायची, याला काही बोलायचं त्याला वेगळं बोलायचं. आता ग्रामसेवकाचा कार्यक्रम एवढाच राहिलेला आहे की गावामध्ये एक 6ची मेंबरची बॉडी आहे, त्या 6 मेंबरमधून त्याने गावामध्ये आता सरपंच व्हायचा प्रयत्न करतात ग्रामसेवक जवळपास. त्यांनी मेंबरमध्ये मेंबराला हाताखाली घेऊन आता उपसरपंच असतील आमच्या गावचे, उपसरपंचाला सुद्धा त्यांनी विश्वासात घेऊन ताटातूट केलेलं आहे गावामध्ये. मग सरपंचाला बरखास्त करायचं, प्रशासन लागू करायचं, प्रशासन लागू केल्यानंतर स्वतः मालक राहणार ग्रामसेवक गावाचा. मग आता त्यांनी जे काय आता विकास काम आता 15 वित्त आयोगामध्ये एवढं हे कामं करून गावातल्या सरपंचांना जवळपास पाणी पुरवठ्याचे कामं केलेले आहेत, नळ योजनेचे कामं केलेले आहेत आणि त्याची मानसिकता तशी आहे की बाबा गावातल्या लोकांना प्रत्येक गोष्टीच्या योजना पुरल्या पाहिजे. मग आता नंतर ग्रामसेवक साहेब काय करायचं, आता हे ग्रामसेवक माझी बदली केली म्हणून गावामध्ये आता मेंबर फोडायचं काम चालू केलं आहे ग्रामसेवक साहेबांना. उपसरपंचाला हाताखाली घ्यायचं, एखाद्या सदस्याला हाताखाली घ्यायचं आणि त्याच्यासोबत काहीतरी त्याला चिरीमिरी देऊन गावामध्ये राजकारण करायचं काम या माननीय विशाल वडजे ग्रामसेवक यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी सन्मानपूर्वक गाव सोडून आता येणारे जे रुजू झाले आहेत नवीन ग्रामसेवक, ग्रामसेवक माननीय टोंपे मॅडम ते त्यांनी गावात येऊन सरपंचाला ग्रामपंचायतला भेट देऊन गेलेले आहेत. आणि याच्यानंतर एक लक्षात ठेवा ग्रामसेवकांनी येणाऱ्या की गावामध्ये कुठल्याच गोष्टीचा राजकारण.